मागच्या भागात आपण पाहिलं की सचिन यांना नवरा माझा नवसाचा हा चित्रपट एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सुचला होता. मात्र तरीही त्यावेळी ते हा सिनेमा करू शकले नव्हते. त्याची काही कारणं आपण त्या व्हिडिओतून समजून घ्यायचा प्रयत्न केला आहे. ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नाही त्यांनी तो जरूर बघावा. आपण स्वतःच जेव्हा निर्माते होऊ तेव्हा हा चित्रपट निर्माण करू असं त्यांनी ठरवलं होतं. मधल्या काळात खरं तर त्यांनी अनेक चित्रपटांची निर्मिती केली, पण तरीसुद्धा नवरा माझा नवसाचा या चित्रपटाला का हात घातला नाही हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. सचिन यांनी मायबाप या चित्रपटातून दिग्दर्शनात पाऊल ठेवलं. त्यानंतर नवरी मिळे नवऱ्याला हा त्यांचा चित्रपट आला आणि मराठी चित्रपटसृष्टीतील एक तरुण यशस्वी दिग्दर्शक म्हणून त्यांनी स्वतःला सिद्ध केलं. या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर अत्यंत उत्तम कमाई केली. प्रेक्षकांना हा चित्रपट खूपच आवडला. हेच यशाचं गणित त्यांनी गंमत जम्मत या सिनेमाद्वारे पुन्हा जमवलं. अशोक सराफ, वर्षा उसगावकर यांच्याबरोबर त्यांनी सिनेमातून धमाल उडवून दिली. त्यानंतर पुढच्याच वर्षी मराठीतील सदाबहार चित्रपट आला, तो म्हणजे अशी ही बनवाबनवी. या चित्रपटाने लोकप्रियतेचा कळस गाठला. सुधीर जोशी, अशोक सराफ, सचिन, लक्ष्या, वेजू खोटे, सुप्रिया पिळगावकर, निवेदिता जोशी, प्रिया बेर्डे, अश्विनी भावे, नयना आपटे अशी मोठी स्टारकास्ट या सिनेमात होती. सिनेमाने बॉक्स ऑफिसवर मोठा गल्ला जमवला आणि सचिन पिळगावकर हे नाव मराठी मनात चांगलंच अधोरेखित झालं. पुढे त्यांनी माझा पती करोडपतीमधून पुन्हा एकदा जबरदस्त यश अनुभवलं. नंतर आलेले भूताचा भाऊ, एकापेक्षा एक, आमच्यासारखे आम्हीच, आयत्या घरात घरोबा, कुंकू असे एकाहून एक सुपरहिट चित्रपट देत दिग्दर्शक म्हणून आपली खुंटी अधिकाधिक बळकट करत गेले. यातल्या काही चित्रपटांसाठी वेगळे निर्माते होते तर काही चित्रपटांची निर्मिती स्वतः सचिन यांनी केली. पण तरीही एकदम नवरा माझा नवसाचा याला त्यांनी हात घातला नाही. त्याचं कारण म्हणजे बजेट. त्यांनी केलेले जवळपास सगळेच सिनेमे ड्रॉइंग रूम कॉमेडी या प्रकारातले होते, त्यामुळे फार लोकेशन बदलत नव्हते. सोबतच त्या मानाने कलाकारही कमी असायचे. अपवाद अर्थातच अशीही बनवाबनवी. पण नवरा माझा नवसाचा या चित्रपटाची गोष्ट वेगळी होती. एकतर हा ट्रॅव्हल सिनेमा होता, त्यामुळे संपूर्ण सिनेमात प्रवास असणार होता. यातून अनेक लोकेशन्स बदलणार होते. तसंच प्रवासात असलेल्या कलाकारांची संख्याही मोठी असणार होती. त्या काळाच्या बजेटनुसार या सगळ्याचा खर्च चांगलाच मोठा असणार होता. म्हणजेच काय तर निर्माते म्हणून त्यांना एक रकमी मोठी रक्कम गुंतवावी लागणार होती. त्यामुळेच हा सिनेमा करण्यापेक्षा आधी त्यांनी ड्रॉइंग रूम फॉर्मॅटमधले चित्रपट करायचे ठरवलं आणि मग हा चित्रपट हातात घेऊ असं ठरवलं. कारण दरम्यानच्या काळात अनेक हौसेगौसे निर्माते आले. उत्तम सिने निर्मिती करण्यापेक्षाही अनुदान मिळवण्यासाठी किंवा मग निर्माते म्हणून मिरवता येईल या विचारांनी शिरलेल्या लोकांचा भरणा अधिक झाला. याच पद्धतीने विचार करणारे अनेक दिग्दर्शकही या काळात उदयास आले. नवखे निर्माते पकडून त्यांना कमाईची, प्रसिद्धीची प्रलोभनं दाखवली गेली आणि त्यातून खूपच दर्जाहीन चित्रपट तयार केले गेले. सिनेमांचा दर्जा खालावला. त्यामुळे एकूणच मराठी चित्रपटसृष्टीत डबघाईस आली.
यावेळी मग त्यांनी सिनेमा करणं थांबवण्याचा निर्णय घेतला. त्याच काळात त्यांना मालिका करण्यासंदर्भात विचारणा झाली. मग त्यांनी तू तू मैं मैं, हद कर दी यासारख्या अनेक मालिका केल्या. त्यातही त्यांना खूप मोठं यश मिळालं. मधल्या काळात सिनेमापासून दूर राहून त्यांना जवळपास बारा वर्षे उलटली होती. त्यामुळे आता एका तपानंतर पुन्हा त्यांना सिनेमा करण्याचे वेध लागले. आता नेमका कोणत्या विषयावर चित्रपट करावा अशा विचारात ते होते. त्यावेळी त्यांना नवरा माझा नवसाचा हीच गोष्ट आठवली. घरच्यांशी या विषयावर बोलल्यावर त्यांनीही सचिन यांच्या या निर्णयाला सहमती दर्शवली. कथानकाचा महत्त्वाचा भाग गणपतीपुळे इथं घडणार होता. मग तरीही गणपतीपुळेच का? तर त्यांनी गणपतीपुळ्याबद्दल अनेक वेळा लोकांकडून ऐकलं होतं. तिथला बाप्पा नवसाला पावतो याच्या अनेक कथा त्यांनी ऐकल्या होत्या. त्याबरोबरच तिथला निसर्ग, समुद्रकिनारा यांचेही काही किस्से त्यांच्या कानावर पडले होते. त्यामुळेच त्यांनी पावणारा गणपती म्हणून गणपतीपुळ्याच्याच गणपतीचा विचार केला. आता सिनेमा करायचा असं त्यांनी ठरवलं. नंतर ते गोव्याला गेले. येताना त्यांनी एकदा गणपतीपुळ्याला भेट द्यावी असं ठरवलं आणि ते गाडीने पुण्याला आले. तिथं चौकशी केल्यावर मंदिरात जायला दोन वाटा असल्याचं त्यांना कळलं. त्यांच्या मनात होतं की सिनेमाचा नायक हा समुद्राच्या बाजूच्या वाटेनं मंदिरात येतो. घरच्यांना त्यांनी नेहमीच्या वाटेनं जायला सांगितलं आणि ते स्वतः मात्र समुद्राच्या बाजूने गेले. त्यांच्या डोक्यात असलेल्या दृश्यासारखंच वातावरण असल्याने ते सुखावले. मात्र देवळात आल्यावर त्यांच्या आनंदावर विरजण पडलं, कारण सिनेमात नायक निर्वस्त्र देवळात पोहोचतो अशी गरज होती. पण तिथल्या देवळाला मात्र तीन दरवाजे होते. त्यामुळे मागचा दरवाजा जरी बंद झाला तरीही बाजूचे दोन्ही दरवाजे उघडेच असणार होते आणि मग हवा तसा सीन जमून येणं शक्य नव्हतं, कारण तेच की दोन्ही दरवाजे उघडेच असणार होते. हे सगळं पाहून त्यांचा हिरमोड झाला. तेव्हाच त्यांच्या डोक्यात आलं की जर आपण हे बाजूचे दोन्ही दरवाजे सिनेमात दाखवलेच नाही तर सामान्यांना ते कळणारच नाही आणि ज्यांना या दरवाजांबद्दल ठाऊक आहे त्यांनाही सिनेमात ते दरवाजे न दिसल्याने त्यांच्या मनात सिनेमाच्या प्रवाहानुसार ती शंका येणार नाही असा विचार करून त्यांनी सिनेमा करायचा फायनल निर्णय घेतला. मग त्यांनी घरातल्या सर्वांनाच संपूर्ण कथानक डिटेलमध्ये सांगितलं. त्यांनी हा सिनेमा त्वरित घडला पाहिजे असं सांगितलं आणि सचिन कामाला लागले. त्यांचे आधीचे बरेचसे चित्रपट वसंत सबनीस यांनी लिहिले होते, पण नवरा माझा नवसाचा या चित्रपटाच्या वेळी ते हयात नसल्यामुळे त्यांच्याकडून लिखाण करून घेणं शक्य नव्हतं. त्या दरम्यान सचिन यांनी संतोष पवार यांची अनेक नाटकं पाहिली होती आणि त्यांचा विनोदही सचिन यांना आवडला होता, म्हणून त्यांनी लिखाणासाठी संतोष यांना पाचारण केलं. संतोष यांच्या संवादांनी सिनेमात मजा आणली. सिनेमात सचिन सुप्रिया ही जोडी, अशोक सराफ, विजय पाटकर, जयवंत वाडकर असे अनेक कलाकार आहेत. मात्र या सगळ्यांचा जवळचा मित्र म्हणजे लाडका लक्ष्या मात्र सिनेमात नव्हता. तो चित्रपटात नेमका कोणती भूमिका करणार होता, तो या चित्रपटात का नव्हता, याचं उत्तर आपल्याला नवरा माझा नवसाचा या सिनेमाच्या माहीत नसलेल्या दहा गोष्टी या व्हिडिओत पाहायला मिळेल. त्याच व्हिडिओत नवरा माझा नवसाचा हे शीर्षक ठेवायच्या आधी सिनेमाचं नाव काय होतं आणि ते का बदललं हेही जाणून घेता येईल, तेव्हा तोही व्हिडिओ जरूर पहा. आपल्याला नवरा माझा नवसाचा हा चित्रपट कसा वाटला आणि नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट आपण पाहणार आहात का हे कमेंट करून जरूर सांगा.